नुकताच सीबीएसई परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेमध्ये अकोल्यातील शाळांनी बाजी मारली आणि शाळांनी आपल्या निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यामध्ये उत्तुंग भरारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा व पालकांच्या प्रतिक्रिया आर आर सी नेटवर्कच्या माध्यमातून यशोगाथा विद्यार्थ्यांची या अंतर्गत घेण्यात आल्या. पाहूया या संदर्भातील विशेष रिपोर्ट. तन्मय, अद्वैत आणि भक्ती या तिघांनी नव्याण्णव टक्क्याच्या वरती गुण मिळवून एक वेगळी परंपरा कायम ठेवली आहे, यशाची परंपरा. आणि आपण भक्तीशी अ, बोलणार आहोत, तिची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सबसे पहले तो रिझल्ट लगा तो कैसा लगा?
तो मैं कोचिंग में थी, मैं बस घर आई और पता चला कि रिज़ल्ट आ गया है। तो मम्मी पापा का <laughs> रिएक्शन तो बहुत ही मतलब ऐसा सरप्राइजिंग था। मम्मी तो रोने लग गई। तो अच्छा लगा कि फाइनली जो टीचर्स और पेरेंट्स ने इतना हार्डवर्क किया वो फाइनली फ्रूटफुल हुआ है, तो अच्छा लगा.
आणि नेहमी तुम्ही त्यांना स्क्रीनवर बघितलंय, परंतु आज तुमचीच मुलगी स्क्रीनवर आली आहे. एक पेरेंट्स के तौर पर, पिता के तौर पर कैसी भावना है?
जी बिल्कुल, भावनाओं को अभिव्यक्त करना आसान नहीं है, परंतु खुद के बल पर या उसके कारण से मैं यहाँ हूँ तो ये मेरे लिए बहुत बड़ी उपलब्धि है। और ऐसा जो अवसर है ये मैं चाहता हूँ कि हर पिता के, हर अभिभावक के जीवन में आए.
मी रिझल्ट पाहिल्याबद्दल मी एकदम खुश झालो आणि मग मी माझ्या पॅरेंट्सला सांगितलं वगैरे वगैरे. ते तर माझ्याहूनही खूप जास्त आनंदित झाले आणि मग तेव्हापासून मग जे फोनच्या रांगा सुरू झाल्या तर थांबल्याच नाही. मी खरंच खूप आनंदित आहो सध्या तरी आता.
<laughs> फोनच्या रांगा सुरू झाल्या म्हणजे आता जो तन्मय तो सेलिब्रिटी झालाय आता.
हां, तेच. खरंच सांगू नाही शकत ती फिलिंग जेव्हा एकदम असं रिझल्ट आल्याबरोबर दिसले, मार्क दिसले माझे. जास्त एक्सप्रेस नाही करू शकत मी.
जास्त
एक तर खूप छान, एक तर म्हणजे रिझल्ट अचानक लागला, त्याची काही माहिती नव्हती की बा लागणार आहे. मग कसं आपण थोडं प्रिपेअर असतो, एकदम अचानक आल्यामुळे थोडं शॉकिंग झालं आणि त्यात इतके चांगले मार्क. हे नव्हतं आयडिया की तो मेरिट आला आहे किंवा टॉपर आहे, हे तर नंतर आम्हाला शाळे थ्रू कळलं की तो टॉपर आहे वगैरे, पण खूप आनंद झाला. आणि एक तर त्याचे बाबांची ट्रान्सफर असल्यामुळे आम्ही दोघंच राहतो, त्याच्यामुळे असं वाटतं की नाही आपण राहिलो इथं, त्याचं चीज झालं की त्याच्यासाठी म्हणजे मी इथे थांबली.
बरं. जो निर्णय घेतला.
हां, जो निर्णय घेतला. त्याचे आजोबा होते, ते आत्ताच एक्सपायर झाले. त्यांची खूप इच्छा होती की त्यांनी मेरिट यावं आणि ते खरंच खरं वाटतं तर खूप छान वाटतं आहे.
अद्वैतच्या आई आपल्यासोबत आहेत.
केवळ आम्हीच नाही, एक आई म्हणून मी सुद्धा नाही, आपली शाळा जी आहे ती त्याला गेले चौदा वर्ष त्याला खूप छान पद्धतीने एक आईप्रमाणे सपोर्ट करत आहे. आणि त्यांचा जो सपोर्ट आहे, आदरणीय मॅम, आदरणीय सर यांचा जो सपोर्ट लागलेला आहे तो त्याला लहानपणापासून जो मिळाला आहे तो इथपर्यंत येण्याच्या सक्सेसपर्यंत त्याच्यात खूप आमूलाग्र सरांचा आणि मॅमचा वाटा आहे.
एक बहीण म्हणून अद्वैत विषयी काय सांगशील, कसं वाटतंय?
अ, मी गेल्या दोन वर्षापासून बाहेरगावी शिकायला गेली आहे आणि तेव्हापासूनच अद्वैतने ही मुळात जी इम्पॉर्टंट टेन्थ स्टँडर्डची वाटचाल आहे ती मागच्या वर्षीच त्याने सुरू केली होती आणि मला तेच होतं की माझ्याशिवाय अद्वैत घरी राहतो आहे, कसा करत असेल, कसा मॅनेज करत असेल, सर्व सांभाळून कसं घेत असेल. म्हणजे फक्त अभ्यास नाही तर आई बाबा आहेत घरी आणि हे सर्व सोबत तो कसा जुळवून आणत असेल हे मला खूप वाटायचं. पण जितक्या चांगल्याने त्याने पूर्णपणे माझ्या कुटुंबाला एक करून ठेवलं आहे, मी इथे नसताना सुद्धा, ते खूप कौतुकास्पद आहे.
माझ्यासोबत अद्वैतचे बाबा आहेत, जोशी सर आहेत आणि ते प्रभात किड्सचे सुद्धा जोशी सर आहेत.
ते खरं बघितलं तर ॲक्च्युली मी बॅलेन्सिंग केल्यापेक्षा किंवा माझी मिसेसनी किंवा त्याच्या आईनी बॅलेन्सिंग करण्यापेक्षा दोन्ही मुलांनी इतकं छान बॅलेन्सिंग केलं आहे स्वतःमध्ये. आम्हाला बघत बघत ते आज आलेले आहे. कारण दोन हजार नऊपासूनची माझी वाटचाल आहे दोघांची पण आमची, तशीच मुलांची पण.
बरं.
अनुष्का फर्स्ट स्टँडर्डला आणि अद्वैत प्ले ग्रुपपासून इथे आहे. तर दोघंही जणं चौदा चौदा वर्ष इथे शिकलेले आहेत. पण ते इतके प्रोटोकॉलमध्ये पहिलेपासून होते की ज्यांना प्रोटोकॉल या शब्दाचा अर्थ माहीत नाही, तरी ते आम्हाला बघत बघत इथे असतानासुद्धा कधीच आम्हाला न भेटणं किंवा कधीच असा वेळ घालवणं नाही आमच्यासोबत, इथे कामात आम्ही आहोत ते त्यांना कळायचं. ते पाहत पाहत गेलेले आणि ते संस्कार त्यांच्यावरती पडत गेले की त्यांना माहिती आहे की ते आई बाबा किती वर्कहोलिक आहेत आणि किती प्रोफेशनल आहेत. हे जे संस्कार त्यांच्यावरती आज रुजवल्या गेलेले आहेत आमच्या माध्यमातनं, हे खरंच त्यांच्या पुढच्या भविष्यासाठी खूप कामात पडतील आहे. ह्याच्या.
पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांनी टॉप केलं आहे, ते प्रत्येक विषयामध्ये त्यांना शंभरपैकी शंभर गुण मिळालेले आहेत आणि या शाळेची परंपरा ही शंभर टक्के निकालाची आहे. नीताजी, त्या विद्यार्थ्यांबद्दल काय सांगाल?
आम्ही फारच हॅपी आहोत. ध्रुव अग्रवाल आणि पलक शहा यांनी मॅथमॅटिक्समध्ये हंड्रेड ऑन हंड्रेड मार्क मिळवलेले आहेत. एस एस टीमध्ये आमच्याकडे तीन स्टुडंट्स आहेत, सात्विक गावंडे, भक्ती मानधने आणि सायली इंगले. त्यांनी वर्षभर खूप प्रयत्न केले म्हणून शेवटी त्यांनी ती हॅट्रिक गाठली.
माझ्यासोबत श्री समर्थ पब्लिक स्कूल जी रिधोरा रोडवरती अन्नपूर्णा मातेजवळ जी ब्रँच आहे त्या ब्रँचमध्ये आम्ही आहोत आणि माझ्यासोबत सध्या आहेत या शाळेच्या प्राचार्या अश्विनीजी थानवी मॅडम. हार्दिक स्वागत आहे मॅडम.
नमस्कार.
सगळ्यात आधी तर ही यशाची परंपरा जी आहे जी शंभर टक्के याही वर्षी कायम आहे, त्याविषयी काय सांगाल?
हे जे दहावी आणि बारावीचा निकाल आमचं जे लागला आहे ते शंभर पर्सेंट लागलेला आहे यावेळेसही. तर त्याच्याबद्दल मी याच्यासाठी आमचे जे सगळ्यात अगोदर आमचे जे प्रेसिडेंट सर आहेत प्राध्यापक नितीनजी बाथे सर, त्यांच्या सपोर्ट आणि गायडन्सच्या अंतर्गत हे सगळं झालेलं आहे. नेमकी ते स्वतःही एज्युकेटर असल्यामुळे त्यांचं एक वेगळाच आम्हाला आम्हाला सपोर्ट आजपर्यंत भेटलेला आहे. आणि आमचे शिक्षकवृंद जे आहेत तेही खूप जास्त मुलांनी त्यांच्यावरती मेहनत घेतली. आमचे पालक जे आहेत त्यांनीही खूप जास्त आम आम्हाला शाळेला खूप सपोर्ट केला आणि शेवटी आमच्या मुलांनी खूप खूप प्रयत्न करून आम्हालाही हंड्रेड पर्सेंट निकाल देऊन आमच्या शाळेची शोभा अजून वाढवलेली आहे.
रिझल्ट लागल्यानंतर मला खूप आनंद झाला. तर सगळ्यात मोठं धन्यवाद माझ्या आईबाबांना की माझा एवढा चांगला रिझल्ट लावण्यामागे त्यांचे पण खूप कष्ट आहेत.
रिझल्ट लागल्यावर मार्क्स बघून माझे जे भावना होती ते मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत. अभ्यास जो असतो हा आपल्याला माहिती असतो की अभ्यास केला आपण तर आपले पॅरेंट्स झाले, आपण झालो आणि हे केल्याने आपली एक एक अलग इमेज बनत असते आणि अभ्यास केल्याने नक्कीच आपण सफल होणार आणि हे बघून आपले आईबाबा जे असतात ते बघून जास्त आनंदी होतात.
आधी सर्वात आधी सर्वात धन्यवाद करते टीचर, प्रिन्सिपल, स्टाफ सर्वांना की त्यांनी भरपूर सपोर्ट केला माझ्या मुलीला, खूप सपोर्ट केला, प्रत्येक गोष्ट सपोर्ट केला.
मैंने मेरे भाई के साथ सबसे पहले शेयर किया क्योंकि उसने मुझे बहुत ज़्यादा सपोर्ट किया मेरे पूरे जर्नी में एंड uh, मतलब मैंने अपने मम्मी पापा को बताया तो वो भी बहुत ज़्यादा खुश हुए थे ये सब कुछ सुन के.
स्कूल ऑफ स्कॉलर्स येथील बारावीमध्ये टॉपर आहे पार्थ राऊत आणि आता त्यानंतर आहे प्रियंका सिन्हा. तर माझ्यासोबत सध्या प्रियंका आहे. सबसे पहले तो प्रियंका, कैसा लग रहा है, ट्वेल्थ में टॉपर किया है स्कूल से?
बहुत अच्छा लग रहा है, प्राउड फील हो रहा है, वर्थ it था, मतलब जितना पढ़ा वैसा अच्छा लग रहा है. सबसे ज़्यादा दोनों पेरेंट्स ने किया, पर सबसे ज़्यादा मम्मी का ज़्यादा सपोर्ट रहा है, थ्रू आउट ज़्यादा सपोर्ट मम्मी का है.
ऐसा लग रहा था जैसे मैंने ही मतलब टॉप किया है.
टॉप
<laughs> बहुत खुशी हुई.
बहुत.
एक्चुअली बच्चे ने बहुत मेहनत किया है.
आपने देखा है?
जी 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 जी.
मी दोनशे सत्तर मुलापैकी जवळपास त्रेपन्न मुलं हे ए वन आहे, म्हणजे नाईंटी पर्सेंटच्या वरती आहेत.
बरं.
आणि आणि जवळपास आठ मुलांना hundred out of hundred marks आहेत. त्यातले दोन मुलं मॅथमॅटिक्समध्ये आहेत, दोन सोशल सायन्समध्ये आहेत, सात मुलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासारख्या नवीन सब्जेक्टमध्ये सुद्धा hundred out of hundred score केला आहे. मराठी यासारख्या विषयात सुद्धा hundred out of hundred marks आहेत मुलांना. ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग जेव्हा मुलं आपल्या अटल लॅबमध्ये करतात तेव्हा ते खरंच वाखाणण्याजोगं असतं, कारण शेवटी शिक्षणाचा अर्थच आहे की पुस्तकी ज्ञान न घेता त्याचा आयुष्यात कुठेतरी उपयोग करता आला पाहिजे.
गौरी, जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा सगळ्यात पहिले कोणाला जाऊन सांगितलं?
सगळ्यात पहिले मी माझ्या मम्मीला जाऊन सांगितलं, माझ्या ग्रँडपेरेंट्सला, मग सगळ्यांना फोन केला वगैरे. एक्सपेक्ट केले त्याच्यापेक्षा जास्तच भेटले, पण छान भेटले.
छान भेटले.
त्यांना जास्तीत जास्त रिलॅक्स फील होईल हेच स- नेहमी चालू होतं आमचं. टेन्शन नाही आलं पाहिजे, बर्डन नाही आलं पाहिजे.
पण हल्लीच्या पॅरेंट्सची अशी भूमिका आहे की नाही, आता सगळं शाळेत एकदा टाकलं तर सगळे शाळेवाले बघून घेतील, असं कधी काही झालंय?
तसं तर स- सगळा श्रेय श्रेय तर शाळेंचंच आहे, तर टीचरचाच क्रेडिट आहे सगळं.
सबसे पहले मार्क्स देखे, परसेंट वगैरह निकाले और फिर अच्छा लग रहा है, मतलब सब सब्जेक्ट में ऑलमोस्ट नाइन्टी एट मार्क्स है तो बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लग रहा है. साल भर की जो मेहनत है वो रंग लाई.
As a parent, as a पापा, आपको कैसे लग रहा है, क्या फीलिंग है?
एक्सट्रीमली प्राउड मैम. इसने सोचा नहीं था कि लड़की इतना ज़्यादा आगे जाके बिना ट्यूशन्स के वगैरह और मोर और लेस खुद के भरोसे गई है, तो एक्सट्रीमली प्राउड.
एक्सट्रीम. वंश, सबसे पहले तो आपको कैसे लग रहा है?
अच्छा लग रहा है, अभी मार्क्स अच्छे मिले तो सबको अच्छे ही लगेंगे. अच्छा है, ऐसे स्कोर जैसे एक्सपेक्ट किया था उससे ज़्यादा ही है.
उससे ज़्यादा ये कंबाइंड टॉपर अभी आप हो, स्कूल में से हो, तो फीलिंग क्या है?
हाँ, अच्छी है, नाइन्टी सिक्स पॉइंट टू जैसे एक्सपेक्ट किया था तो उससे ज़्यादा है. अब कंबाइंड रहे कुछ भी टॉप पे है, मतलब टॉप थ्री फोर में.
हाँ,
अच्छा है.
तो आपकी सक्सेस का श्रेय आप किसको दोगे?
अभी सब टीचर्स, पेरेंट्स, फैमिली सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रहती है.
एक बहुत फेवरेट हॉबी है प्लेइंग लॉन टेनिस, तो मैं रोज़ उसे भी टाइम देती थी ट्यूशन के बाद में. तो ऐसा नहीं कि सिर्फ पूरे टाइम स्टडी रूटीन ही है और बाकी चीज़ें भी इन्वॉल्व है उसमें.
बाकी चीज़ें भी इन्वॉल्व है. तो इस जर्नी में आपके पेरेंट का क्या रोल था?
पेरेंट्स का शुरू से ही बहुत बड़ा रोल है, क्योंकि अ, मेरे पेरेंट्स का मेन प्रोफेशन तो डॉक्टर है, लेकिन वो एक बायोलॉजी टीचर भी है. तो मेरे मम्मी पापा ने मुझे बायोलॉजी पढ़ाया है नाइन टेंथ में और मतलब साइड बाय साइड घर में, और हमेशा से उन्होंने मुझे बहुत मोटिवेट किया है पढ़ाई में आगे जाने के लिए. और इम्पोर्टेंस ऑफ एजुकेशन जो एक रियलाइजेशन आता है घर से, उसके लिए मैं मेरे पेरेंट्स को ही देना चाहूँगी उसका क्रेडिट.
और
सो आम्हाला खूप बरं वाटतं आहे आणि पहिल्यांदा असं वाटतं आहे की आपल्यामुळे नाही, तिच्यामुळे आपली आयडेंटिटी आहे.
बापरे, it's great.
So we are happy.
So <laughs> छान, फारच हळू निघाला.
हो, म्हणजे दरवर्षीच सगळे टॉपर्स येतात.
दरवर्षीच असतो. बरं, आणि कसं दर्शकांना, म्हणजे तुझ्या वयाची विद्यार्थी जे आहेत, जे आता प्रिपेअर करत असतील, ते तुला बघतायत, तर काय सांगशील, कसा अभ्यास केला, कसं मॅनेजमेंट केलं?
जे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी शिकत आहो तेच फक्त लिहिण्याची प्रॅक्टिस असलं की बोर्डचं होऊन जाते.
बरं, पण आता तू जसा जसा यंग आहे, ट्वेल्थमध्ये आहे, सोशल मीडियाचं जग आहे, कधी असं वाटलं नाही की आपण थोडासा जास्त वेळ इन्स्टाला द्यावा, फेसबुकला द्यावा, असं काही?
हो वाटते, पण त्यांनी मार्क नाही भेटतील ना.
हां. <laughs>
हो, अदर ॲक्टिव्हिटीमध्ये पण तो इन्वॉल्ड होता. त्याचं सगळ्याच विषयावर प्रभुत्व आहे. तो फक्त एज्युकेशनच म्हणजे अभ्यासच नाही, पण इतर याच्यामध्ये पण त्याचं आहे, चांगलं कार्य आहे त्याचं. तो रोबोटिकचा पण चॅम्पियन होता यावर्षी महाराष्ट्राचा.
बरं.
त्याच्यानंतर वे तो ड्रामा खूप छान लिहू शकतो. तो म्हणजे हे हे आहे, ऑल इन वन आहे एकदम म्हणजे.
हो, सध्या स्वर्णिमाचा खूप हॅपी फेस दिसतो आहे. रिझल्ट लागल्यानंतर कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं. म्हणजे सगळ्यात पहिले आईसोबतच रिझल्ट पाहिला होता. मग पहिला कॉल बाबांनाच गेला आणि खूप चांगलं वाटलं.
मला तर खूपच आनंद झाला आणि मी ताबडतोब कामं सोडून घरी आलो.
बरं, आणि आत्ता जेव्हा शाळेतून फोन आला की तुमच्या मुलीला यायचं आहे, कारण तिची जी प्रतिक्रिया आपल्याला दर्शकांना दाखवायची आहे, तर त्यावेळेस काय फिलिंग होते?
खूपच छान वाटलं. शाळेने बोलवलं आनंद वाटला.
आणि शाळेचं योगदान कसं आहे तिच्या जर्नीमध्ये?
ती इथे नर्सरीपासून आहे या शाळेत आणि सुरुवातीपासूनच म्हणजे पॅरेंट्स मीटिंग वगैरेला आम्ही येत असतो.
बरं.
शाळेचा खूप सपोर्ट आहे.
ही होती स्कूल ऑफ स्कॉलर्समधील यशाची परंपरा, जी वर्षानुवर्षे कायम आहे आणि नव्याण्णव टक्के तब्बल रिझल्ट लागला आहे सी बी एस सीच्या या रिझल्टमध्ये, निकालामध्ये. आणि दहावी आणि बारावीचे टॉपर जे आहेत तुमचं तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही भेटीला आणलं होतं आणि त्यांचे अनुभव तुम्हाला ऐकायला मिळाले. तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. बघत रहा आर आर सी नेटवर्क.